मुद्दाम इथं उपस्थित असलेल्या आपल्या या प्रचार सभेच्या निमित्ताने माझे मित्र श्री सुरेश पाटील त्यांची प्रकृती बरी नसताना सुद्धा ते आज इथं आले मी त्यांना खूप आजारी होते सहा महिन्यापूर्वी मी बघायला गेलो होतो ते आज इथं आले आणि आमच्या श्री कोथेंना आशीर्वाद द्यायला ते इथे आले बरोबर कॉर्पोरेशन मध्ये होते पण ते आले इथं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद देतो त्यांना की अशा तऱ्हेनं तुम्ही दुसऱ्या पक्षाचे आहे पक्ष वगैरे बाजूला ठेवला आणि आपल्या महेश कोटेला आशीर्वाद देण्याकरता ते इथं आले याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आज <देवरे दिया देवरे दिया देवरे> मनोहर सपाटे इथं आहे उदय शंकर जी आहे वल्लभ वल्ला वल्ला मित्र विवेक खन्ना है भारती इकल पल्ले जाटकर है संदीप पाटिल राहुल वर्दा है, है। चंद्रक बल्लीनाथ सोलापुर राजू अंबेकर बाबाहेतराज शेख आहेत मुकुंद शिंदे आहेत आणि बाकी कोणाचे नावं राहिली असेल तर माफ करू ज्यांच्यामुळे मी मुद्दा नेता आलो शिरकुल आणि एक पाठीमागे इकडे वैदू वस्ती आपली त्या वैदू आमचा जवळचा अतिशय कार्यकर्ता होता जवळचा कार्यकर्ता होता त्यांची आठवण आल्याशिवाय मला राहत नाही त्यावेळेस असा उजेड काही नव्हता मी चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो की माझं पहिलं इलेक्शन होतं एकोणीशे त्र्याहत्तर साली तर अंधारातून आम्ही पडत वगैरे त्यांचं झोपडीपर्यंत तिथं आलेलो होतो असा हा भाग आणि तुम्ही आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि शिरकुल वगैरे जे सगळ्यांची मंडळी कुठे दिसत नाही शिरकुल खाली आहे खाली असतात ही मंडळी पण लगेच कधी वर येतो चालता येत नाही स्थ महेश खोपेंच्या सारखा का एक कार्यकर्ता ज्याच्यामध्ये कर्तृत्वाची ताकद आहे आपल्या कॉर्पोरेशन मध्ये अभ्यास अशा तऱ्हेचा भाषण करून प्रश्न सोडवण्याची हिंमत आहे त्याला देखील आपण एक दोनदा माघार करायला लावली त्यांचा पराभव केला असं होत कधी कधी माझ्यासारख्याचा देखील पराभव होतो मग बाकी सोडून द्या आणि म्हणून आज त्या पराभवाच्या नंतर माझ्या मित्रांचा मुलगा महेश कोटे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागवला आलेला आहे आणि त्यांचं चिन्ह आहे काय चिन्ह आहे वा एक नंबर आहे म्हणतात ते तसाच हा उत्साह कायम ठेवा मला पूर्ण खात्री आहे क्या विभागामध्ये रात्री सभा झाली की माणूस यशस्वी होतो उमेदवार यशस्वी होतो आ, आज, आज खरं म्हणजे महेशनी काम केलेलं आहे ते सांगतील आपल्या सोलापूरला कसं पाणी आणलं काय आपण केलं त्याच्याकरता चाळीस वर्षापूर्वी काय स्थिती होती ते सगळं सांगतील आणि आता सुधारणेकरता म्हणून आपल्याला हे मोठा प्रयत्न करून आपल्याला पुढे जायचं आहे की विधानसभेमध्ये तिथे कपशाचं काम करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहे असले लो, लोकप्रतिनिधी पाहिजे की तिथं सगळ्यांना लोक करता झगडणारे लोक प्रतिनिधी पाहिजे प्रणिती ताई झगड ते तुम्ही बघताना घाबरत नाही आणि तुम्ही प्रणितिताईला निवडून दिले तर ती प्रणितीचा खासदार झाली आता त्यांच्या इथं आता खाली इथं काम करणारे पॉवरफुल लोक असल्याशिवाय महाराष्ट्राच्या असेंब्लीमधली कामं होणार नाही म्हणून कोटेंना निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही आपले प्रश्न सोडून घेण्याकरता दैनंदिन काम करण्याकरता म्हणून महेश कोटेना निवडून द्याल याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही ना येणाऱ्या वीस तारखेला महेश कोटेंचं चिन्ह तर ती तिथारी ती तिथारी महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये वाजवून न करता म्हणून त्यांना पाठवूया आणि विजय तिथे लावूया अशा प्रकारची प्रार्थना मी करतो आणि त्यांना तीस तारखेला निवडून देण्याची तुम्हाला विनंती करतो मी ते म्हणतात आत्ताच निवडून आला बाकीच्या कशाला काम बरोबर आहे की मी जरा गडबडीत असल्यामुळं जास्त काही बोलू शकलो नाही पण इथले सगळे माणसं गरीब आहेत पण कर्तृत्व नाही मोठं नेतृत्व त्यांच्याकडे आहे तर अशा लोकांच्यासाठी म्हणून महेशनी आपलं काम खूप चांगलं करावं आणि